नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आप्पे पात्रामध्ये गव्हाच्या पिठाचे गोळे टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी बघा, मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये अर्धी वाटी तुरीची डाळ टाकून घेतलेली आहे, पाव वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि अगदी 2-3 चमचे एवढी मसूरची डाळ घेतलेली आहे. सगळ्या डाळी आपल्याला भरपूर असं पाणी टाकून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. डाळी धुण्याची ही स्टेप करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण डाळीवरती भरपूर अशी पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे डाळी धुतल्यानंतर छान अशा स्वच्छ होतात. तर या ठिकाणी बघा, मी भरपूर असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हाताने चोळून चोळून या डाळींना छान असं धुवून घेत आहे. तर या ठिकाणी मी 3 पाण्याने ही डाळ छान स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर डाळ आता बघा मस्त छान स्वच्छ अशी झालेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला डाळींच्या दुप्पट असं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा, जवळपास मी 1 वाटी एवढी डाळ घेतलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी मी 2 वाटी एवढं पाणी कुकरमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर 2 वाटी पाण्यामध्ये आपली डाळ मस्त छान व्यवस्थित अशी शिजल्या जाते. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, पाव चमचा हळद आणि अगदी अर्धा चमचा एवढं तेल यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता कुकरचं झाकण लावून आपल्याला हा कुकर गॅसवरती ठेवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवून कुकरच्या 4 ते 5 एवढ्या आपल्याला शिट्या करून घ्यायच्या आहे. तर 4 ते 5 शिट्यामध्ये डाळ खूप छान मस्त शिजली जाते. त्यानंतर या ठिकाणी बघा, मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला 3 वाटी एवढं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी 1 वाटी पीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर परत बघा 2 वाटी एवढं गव्हाचं पीठ मी यामध्ये टाकून छान स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. सगळं पीठ छान व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. तर पीठ चाळून घेतल्यामुळे हा पदार्थ खूप छान मस्त हलका आणि खुसखुशीत बनतो. तर या ठिकाणी बघा, सगळं पीठ मी छान असं चाळून घेतल्यानंतर यामध्ये अगदी अर्धी वाटी एवढा बारीक रवा यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर जाडा रवा तुम्ही मिक्सरला फिरवून तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊ शकता. तर बघा, हा रवा आपल्याला पिठामध्ये छान व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हा पदार्थ आणखी जास्त चविष्ट बनण्यासाठी या ठिकाणी मी बघा 1 चमचा एवढा ओवा घेतलेला आहे. ओव्याला आपल्याला हातावरती या पद्धतीने क्रश करून यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर पिठामध्ये ओवा टाकून घेतल्यामुळे या पदार्थाला खूप छान अशी चव येते आणि फ्लेवरसुद्धा खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये बघा मी 1.5 ते 2 चमचे एवढे पांढरे तीळ यामध्ये टाकून घेतलेले आहे. तीळ टाकणे अगदी ऑप्शनल आहे. त्यानंतर अगदी अर्धा चमचा एवढा मी यामध्ये खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे. तर सोड्याचं प्रमाण आपल्याला अगदी प्रमाणातच घ्यायचं आहे, यापेक्षा जास्त या ठिकाणी आपल्याला सोड्याचा वापर करायचा नाही आहे. सोडा टाकून घेतल्यानंतर सगळे साहित्य आपल्याला पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी बघा, सगळे साहित्य मी पिठामध्ये छान एकजीव करून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, कडकडीत असं तेलाचं मोहन यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. तर तेलाच्या किटलीमध्ये जी पडी असते त्याने 4 पडी एवढं मी तेल या ठिकाणी छान कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर हे तेल छान आपल्याला या पिठावरती टाकून घ्यायचं आहे आणि या तडका पॅनला जे तेल लागलेलं आहे ते सुद्धा मी पिठाने पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर आता हे तेल आपल्याला पिठामध्ये छान असं मिक्स करायचं आहे. हाताने छान चोळून चोळून पिठाच्या प्रत्येक कणाला हे तेल छान असं लावून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा हे तेलाचं मोहन पिठाला मी छान एकसारखं असं लावून घेतलेलं आहे. पिठाचं मोहन अतिशय परफेक्ट असं झालेलं आहे. तर यापैकी थोडंसं पीठ असं मुठीत घेऊन बघायचं आणि त्याची अशी छान अशी मूठ वळल्या गेली म्हणजेच आपलं मोहन जे आहे ते पिठाला अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मोहन पिठाला लावून घेतल्यानंतर पीठ छान मस्त हलकं आणि अगदी खुसखुशीत असं झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करत असं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे पीठ छान असं घट्ट भिजवून घ्यायचं आहे. तर अगदी आपल्याला सैलसर असं हे पीठ भिजवायचं नाही आहे. चपातीला ज्या पद्धतीने पीठ भिजवतो त्या पद्धतीचं पीठ या ठिकाणी आपल्याला अजिबात भिजवायचं नाही आहे. थोडंसं घट्टसर असं या ठिकाणी बघा मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ छान असं घट्टसर मळून घेतलेलं आहे. त्यानंतर या पिठावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि परत या पिठाला थोडंसं 1-2 मिनिट छान असं मळून हा गोळा आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी तेलसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित परत 1-2 मिनिटासाठी गोळा छान असा मळून घेतलेला आहे. आता हे पीठ आपल्याला मुरत ठेवण्याची ही स्टेप करणे अगदी गरजेचे आहे, कारण यामध्ये आपण रवा टाकून घेतलेला आहे. तर रवा हा छान मस्त 10 ते 15 मिनिटांमध्ये भिजला जातो. तर आता पिठावरती झाकण ठेवून हे पीठ मी मुरण्याकरता बाजूला ठेवून देते. तोपर्यंत या ठिकाणी बघा आपलं पीठ मळून होईपर्यंत डाळसुद्धा छान व्यवस्थित अशी शिजलेली आहे. डाळीच्या बरोबर 5 शिट्या मी मंद आचेवरती करून घेतलेला आहे. आता कुकरची आपल्याला पूर्ण वाफ जाऊ द्यायची आहे, त्यानंतरच कुकरचं झाकण उघडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघा कुकरच्या मंद आचेवरती बरोबर 4 ते 5 शिट्या झाल्यानंतर मी गॅसची फ्लेम बंद करून घेतली आणि आता कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यानंतर कुकरचं झाकण आपण उघडून बघूया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता डाळ जी आहे ती अगदी छान व्यवस्थित अशी शिजलेली आहे. अगदी छान मस्त लोण्यासारखी परफेक्ट अशी ही डाळ शिजलेली आहे. सध्या ही डाळ खूप जास्त घट्ट आहे, त्यामुळे डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर या ठिकाणी बघा आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी यामध्ये बघा पाणी टाकून घेतलेलं आहे. तर आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला किती पातळ किंवा किती घट्ट ही डाळ पाहिजे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकून घ्या. पाणी मात्र आपल्याला या ठिकाणी गरमच वापरायचं आहे. तर बघा पाणीसुद्धा मी डाळीमध्ये टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपण डाळीसाठी फोडणी तयार करून घेऊया. त्याकरिता बघा या ठिकाणी मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला मोठे 2 चमचे एवढं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे आणि मोहरी तेलामध्ये छान तडतडली की त्यामध्ये आपल्याला एक छोट्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा 8-10 कढीपत्त्याची पानं यामध्ये मी टाकून घेत आहे. कढीपत्ता टाकल्यामुळे डाळीला खूप छान असा फ्लेवर येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. आणि 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या पातळ चिरून घेतल्या आहेत, त्या मिरच्यासुद्धा यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. आणि टाकून घेतलेले सगळे साहित्य आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहे. सुरुवातीलाच आपण तेलामध्ये कढीपत्ता टाकून घेतल्यामुळे खूप छान असा फ्लेवर या कढीपत्त्याचा आपल्या फोडणीमध्ये उतरतो. त्यानंतर या ठिकाणी बघा कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत मी छान असं परतून घेतलेला आहे आणि 1 चमचा एवढा मी ठेचलेला लसूण यामध्ये टाकून घेतलेला आहे. तर लसूण कापून न टाकता ठेचून घेतला तर त्याचा खूप छान असा फ्लेवर फोडणीमध्ये उतरतो. तर या ठिकाणी बघा लसणाचा हलका कच्चेपणा जाईपर्यंत मी छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता या ठिकाणी बघा अर्धा टोमॅटो मी अगदी बारीक असा कापून घेतलेला आहे. तर हा टोमॅटोसुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जर वरणाची चव थोडीशी जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही या ठिकाणी पूर्ण टोमॅटो टाकून घेतला तरी चालेल. तर या ठिकाणी बघा हा टोमॅटो आपल्याला छान असा फोडणीमध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर बघा टोमॅटो मी परतून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे. तर मीठ आपल्याला अगदी बेताने टाकायचं आहे, कारण मीठ आपण डाळ शिजवत असताना सुद्धा मीठ आणि हळदीचा वापर आपण केलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी बघा अगदी कमीत कमी हळद आणि मिठाचा वापर मी केलेला आहे. आता हळद आणि मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर शिजायला मदत होते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता टोमॅटो छान असा स्मॅश होईपर्यंत मी तेलामध्ये शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले टाकून घ्यायचे आहे. तर सुक्या मसाल्यांमध्ये या ठिकाणी बघा मी 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. तर कश्मीरी लाल तिखट टाकल्यामुळे वरणाला रंग खूप छान येतो. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढं मी धणे पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा वरणाला आणखी जास्त चविष्ट बनवण्यासाठी एक पॅकेट जे आहे ते मी मॅगी मसाल्याचा यामध्ये टाकून घेतलेला आहे. मॅगी मसाला टाकणे अगदी ऑप्शनल आहे किंवा तुम्ही घरामध्ये जे मसाले उपलब्ध असतील ते सुद्धा या ठिकाणी वरण बनवण्याकरिता वापरू शकता. तर बघा मी एक पॅकेट एवढा मॅगी मसाल्याचं सुद्धा यामध्ये टाकून घेतलेला आहे. माझ्याकडे होता त्यामुळे मी टाकलेला आहे, नाही टाकलं तरीसुद्धा हे वरण खूप छान आणि चविष्ट असं बनवून तयार होते. तर या ठिकाणी बघा टाकून घेतलेले सगळे मसाले आपल्याला छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले छान शिजवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी जे वरणामध्ये पाणी टाकून घेतलेलं होतं त्यामधूनच मी थोडंसं पाणी फोडणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी आपण फोडणीमध्ये टाकून घेतलं तर मसाले छान असे शिजल्या जातात आणि अजिबात करपले जात नाहीत. तर या ठिकाणी बघा मसाल्यांना तेल सुटेपर्यंत हे मसाले मी छान फोडणीमध्ये शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला हे वरण टाकून घ्यायचं आहे आणि वरणाला छान 1-2 उकळी आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम मंदच ठेवलेली आहे मी. तर तुम्ही बघू शकता वरणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये मी सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे, म्हणजेच खूप छान असा फ्लेवर कोथिंबीरीचा सुद्धा या वरणामध्ये येतो. तर तुम्ही बघू शकता मी भरपूर अशी कोथिंबीर वरणामध्ये टाकून घेतलेली आहे आणि वरणाला छान 1-2 अशा उकळी आलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत आणि छान असं चविष्ट आपलं हे असं वरण बनून तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि आपलं वरण बनून तयार होईपर्यंत या ठिकाणी बघा आपलं पीठ सुद्धा छान असं मुरल्या गेलेलं आहे आणि पिठामध्ये जो आपण रवा टाकून घेतला तो सुद्धा खूप छान असा पिठामध्ये भिजला गेला. त्यानंतर या ठिकाणी बघा मी तूप घेतलेलं आहे. तर तुपाऐवजी तुम्ही या ठिकाणी तेलाचा वापर केला तरीही चालेल. तर बघा आज आपण वरणबट्टी बनवत आहे, त्याकरिता बघा या पिठातून आपल्याला छोटे छोटे असे उंडे काढून घ्यायचे आहेत आणि हातावरती त्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि या उंड्याची आपल्याला अशी पारी करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उंड्याची थोडी छान अशी खोलगट पारी करून घ्यायची आहे आणि या पारीला आतमधल्या साईडने आपल्याला थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर या पारीला आपल्याला छान अशा घड्या मारून घ्यायच्या आहे आणि त्याला आपल्याला छान असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा एक मोठ्या लिंबा एवढा मी याचा गोळा तयार करून घेतलेला आहे किंवा बट्टी तयार करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त छान अशी आपली ही बट्टी बनवून तयार झालेली आहे. तर आपण आज ह्या बट्ट्या आप्पे पात्रात बनवत असल्यामुळे आपल्याला याच आकारामध्ये किंवा अगदी छोट्या छोट्या अशा आपल्याला बट्ट्या बनवायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता दुसरी पण बट्टी मी सारख्याच पद्धतीने बनवून घेत आहे. सारख्याच पद्धतीने एक गोळा घेतलेला आहे, तर त्या गोळ्याची छान अशी पारी बनवून घ्यायची आहे आणि पारीला आतमधल्या साईडने थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्याच्या छान अशा घड्या मारून घ्यायच्या आहे आणि परत याला छान असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता सारख्याच पद्धतीने मी सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी बघा आप्पे पात्र मी गरम करण्यासाठी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे. आप्पे पात्रसुद्धा आपलं छान असं गरम झालेलं आहे आणि आप्पे पात्रामध्ये बसतील एवढे मी या ठिकाणी बट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर एका वेळी माझ्या आप्पे पात्रात 12 अशा बट्ट्या बसतात, त्यामुळे मी 12 बट्ट्या तयार करून घेतलेल्या आहे. या आप्पे पात्रामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं करत तूप टाकून घ्यायचं आहे. बट्ट्या भाजण्यासाठी तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेलाचा वापर केला तरीही चालेल. या ठिकाणी तेलाचा जरी वापर केला तरी बट्टी चवीला खूप छानच होते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आप्पे पात्राच्या प्रत्येक साच्यामध्ये मी थोडं थोडं करत तूप टाकून घेतलेलं आहे. नंतर आता तयार करून घेतलेल्या सगळ्या बट्ट्या आपल्याला यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. तर ह्या बट्ट्या वाफवत असताना किंवा बट्ट्या भाजत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि मंद आचेवरतीच ह्या बट्ट्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम जर आपण मोठी ठेवली किंवा मध्यम केली तर ह्या बट्ट्या ज्या आहेत त्या आतपर्यंत अजिबात भाजल्या जाणार नाहीत आणि आतमध्ये ही बट्टी कच्चीच राहील. त्यामुळे आपल्याला ह्या बट्ट्या भाजत असताना गॅसची फ्लेम अगदी मंद करायची आहे. त्यानंतर यावरती बघा मी अगदी 2 मिनिटे एवढं झाकण ठेवून घेतलं आणि 2 मिनिटानंतर झाकण आपल्याला काढून घ्यायचं आहे. 2 मिनिटापेक्षा जास्त यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही आहे. तर सुरुवातीला फक्त 2च मिनिटे यावरती मी झाकण ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता बट्ट्या किती छान मस्त फुललेल्या आहेत. त्यानंतर बट्टीच्या वरतीसुद्धा मी थोडं थोडं करून तूप सोडून घेतलेलं आहे आणि या बट्ट्या आता आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत. तर बघा बट्टी अगदी 2 मिनिटामध्येच खूप छान अशा टम्म अशा फुगलेल्या आहेत. या ठिकाणी आपण खूप जास्त सोड्याचा सुद्धा वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा या बट्ट्या बघा किती छान झालेल्या आहेत. आता ह्या बट्ट्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत.
आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशा शेकून घ्यायच्या आहेत. तर ह्या बट्ट्या आपल्याला हलटून पलटून छान अशा सगळ्या बाजूनी एकसारख्या रंगावरती भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता मधल्या ज्या बट्ट्या आहेत त्या लवकर भाजल्या जातात आणि साईडच्या बट्ट्या भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. अगदी कमीत कमी तेलामध्ये किंवा कमीत कमी तुपामध्ये ह्या बट्ट्या भाजून होतात आणि छान मस्त अगदी खायलासुद्धा खूप छान खमंग आणि चविष्ट अशा बनतात. तर तुम्ही बघू शकता मी एका साईडने बट्टी भाजून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने पलटी करून घेतलेल्या आहे आणि छान अशा सगळ्या बाजूने एकसारख्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता या बट्ट्यांना हलके असे क्रॅकसुद्धा गेलेले आहेत. याचाच अर्थ आपल्या बट्ट्या खूप छान मस्त खुसखुशीत अशा बनवून तयार झालेल्या आहेत. तर सगळ्या बट्ट्या ज्या आहेत त्या मी छान अशा पलटून आलटून पलटून छान अशा खरपूस भाजून घेत आहे. तर या ठिकाणी बघा ज्या बट्ट्या भाजून झालेल्या आहेत त्या आपल्याला बाहेर काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर मधल्या बट्ट्या ज्या आहेत त्या करपण्याची शक्यता असते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मधल्या ज्या बट्ट्या आहेत त्या लवकर भाजल्या जातात. तर बघा मधल्या बट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि राहिलेल्या सगळ्या बट्ट्यासुद्धा मी सारख्याच पद्धतीने भाजून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता बट्ट्या किती छान मस्त खरपूस अशा भाजलेल्या आहेत आणि अगदी छान सुंदर असा रंग या बट्ट्यांना आलेला आहे. आणि बट्ट्या तुम्ही बघू शकता डबल अशा फुललेल्या आहेत. आपण जेवढा गोळा घेतला होता त्यापेक्षा मस्त छान डबल टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि बट्ट्यांवरती छान असे क्रॅकसुद्धा गेलेले आहेत. याचाच अर्थ बट्टी छान मस्त खुसखुशीत आणि छान खमंग अशी बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीने बट्ट्या जर आपण मंद आचेवरती छान अशा भाजून घेतल्या तर बट्ट्या आतपर्यंत छान अशा भाजल्या जातात, अजिबात ही बट्टी कच्ची राहत नाही. त्यामुळेच आपल्याला मंद आचेवरतीच ह्या बट्ट्या भाजून घेणे अगदी गरजेचे आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला एक दोन बट्टी फोडून सुद्धा दाखवते. तर ह्या बट्ट्या सध्या खूप जास्त गरम आहे. बट्टी फोडल्यानंतर तुम्हाला अंदाज आलाच असेल की ही बट्टी किती छान मस्त खुसखुशीत झालेली आहे आणि आतपर्यंत छान अशी मस्त भाजल्या गेलेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही बट्टी छान अशी एखाद्या प्लेटमध्ये मोडून घ्यायची आहे हाताने आणि यावरती छान मस्त गरमागरम वाफाळतं वरण घ्यायचं आहे आणि छान ही बट्टी वरण बट्टी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान मस्त अगदी चविष्ट लागते. या पद्धतीने एकदा तुम्ही बट्ट्या नक्की बनवून बघा आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट अशा ह्या बट्ट्या बनवून तयार होतात. आपल्याला खूप जास्त तेलाचा या ठिकाणी वापर करण्याची आवश्यकता पडत नाही. तर एका वेळी बघा मी या ठिकाणी 2 बट्ट्या मोडून घेतलेल्या आहे. यावरती मस्त छान गरमागरम असं वरण आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि यावरती थोडंसं छान मस्त तुपाची धार टाकायची आहे आणि खूप छान मस्त अशी ही आपली वरणबट्टी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता वरणसुद्धा खूप छान झालेलं आहे, अगदी मस्त छान दाटसर असं आपलं हे वरण बनवून तयार झालेलं आहे. आणि यावरती बघा तूप टाकल्यानंतर अतिशय चविष्ट असं हे वरणबट्टीचं आपलं जेवण बनवून तयार झालेलं आहे. तर रोजची जर भाजी चपाती खाण्याचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एखाद्या दिवशी वरणबट्टीचा हा बेत नक्की बनवून बघा. तुम्हालासुद्धा माझी ही रेसिपी नक्की आवडेल. आशा करते तुम्हाला माझी आजची ही रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग तुम्ही कसली वाट बघताय या वरणबट्टीचं छान मस्त खमंग आणि गरमागरम जेवण करायला.